मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. आता बघू शकता आमच्या इकडलं वातावरण कसं झालंय. गावाचा परिसर मी दाखवतो. आमच्या अशी डोंगराच्या शेजारी असणारी छोटंसं गाव आहे मित्रांनो. आणि आजूबाजूचा व्ह्यू बघू शकता. इकडं डोंगरावरती नाही का ऊन पडले थोडं थोडं, तुम्हाला दिसतंय का नाही तरी बघू शकता, समोर पण ऊन पडले, पण इकडं अजिबात ऊन नाही. तर मित्रांनो, आज आपल्या लय दिवसानंतर ब्लॉगला सुरुवात झालेली आहे पुन्हा एकदा. आता मी फायनली गावाला आलेलो आहे आणि आता बरेच दिवस आपण पुण्याला होतो, त्यामुळं तिकडं चाललेलं आपलं शिक्षण चाललेलं आणि मग त्यामुळे मित्रांनो आपण आता कॉलेज चालू असल्यामुळे गावाला काही नव्हतं, त्यामुळे कंटिन्यू ब्लॉग बनवता येत नव्हते. पण आता मी ठरवले, आता गावाला मी आलेलो आहे, त्यामुळं पुन्हा एकदा परत आपण ब्लॉग बनवायला सुरुवात करणार आहे. तर आजपासून तुम्हाला माझे कंटिन्यू ब्लॉग येत राहतील. बघू शकता गावाला एकदम छान असं वातावरण झालेलं आहे आणि सगळीकडे हिरवंच हिरवं झालेलं आहे मित्रांनो. गवत पण उगवलेलं आहे आणि आपण आता ब्लॉग बनवायला चालू करणार आहेत मित्रांनो आजपासून. तर आजपासून आमच्या गावचा पूर्ण परिसर मी तुम्हाला दाखवणार आहे आणि येणारे ब्लॉग हे कंटिन्यू येत राहतील मित्रांनो. आता आपण गावाला आलो आहे, त्यामुळं आपण आता ठरवले की ब्लॉग बनवायचं. तर माझं असं की घरी आलं तर म्हणलं चला आता शेताकडे एक जाऊन आपण एक चक्कर मारून येऊ, नाही का, जरा फिरून येऊ शेतामध्ये. गवत वगैरे भरपूर असं गवत वगैरे वाढलेलं आहे, बघू शकता. इकडे हे आमची शेतकरी. तर आज आपण शेताकडेच आलेलो आहे, जेणेकरून बघणार आहेत आता किती कामं वगैरे काय काय झालेली आहेत. तर मित्रांनो हे पण बघू शकता, इथं उखळणी झालेली म्हणजे वावर वगैरे नांगरलेले आहेत आता. आणि तुम्हाला दाखवतो मी, इकडं बघू शकता एकदम शांत वातावरण आहे मित्रांनो. शहरापेक्षा गावाकडचं वातावरण खूपच छान आहे. आणि आज आपल्याला माहिती नाही कसं ब्लॉग बनवतात काय वगैरे, पण आपण तर सुरुवात तर केलेली आहे मित्रांनो. आता बघू येणारे ब्लॉगमध्ये किती कसं बोलायचं ते आता हळूहळू आपल्याला सवय होईल, मग तसं बोलायला स्टार्ट करणार आहेत आपण. दररोज ब्लॉग बनवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि आमच्या इकडला परिसर पण मी तुम्हाला दाखवणार आहे. इथं बघू शकता मित्रांनो, हे झाड आहे, फुलं वगैरे खूप छान आलेली आहेत. पाऊस पडला की मग झाडाला पाणी भेटलं का फुलं वगैरे अशी येतात. तर आजूबाजूचा इकडला परिसर बघू शकता, खूप छान असा परिसर आहे. आणि इथं वावरात बघू शकता, इथं पाणी रात्री आलेला पाऊस तेव्हा थोडंसं पाणी साचलेलं आहे. आणि समोर दिसतोय मित्रांनो, हा आहे निमगिरी किल्ला आणि त्याच्या शेजारी हनुमंतगड आणि हा आहे दौंड्या डोंगर. तर मित्रांनो येणारे ब्लॉगच ना मी पूर्ण बनवणार आहे. आता आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब हे 100 झालेले आहेत, तर जेव्हा आपण 500 सबस्क्राईब होतील आपले तेव्हा आपण पूर्ण आजूबाजूचा परिसर आहे ना हा फिरण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि इकडे समोर बघू शकता इथं ह्या वावरामध्ये रोप दिसते थोडंसं, तुम्हाला दिसते का नाही मी तुम्हाला दाखवतो आता. हे बघू शकता इथं रोप पण आलेले बऱ्यापैकी उतरून, इथं रोप आलेले असं हे बघू शकता या वावरामध्ये. आणि आपल्या इकडं इथं अजून रोप थोडं थोडं उगवलेले. तर चला आपण जरा जवळ जाऊन बघू ती रोप आलेले. आणि मी आता आलेलो इथं शेताकडे आलेलो आहे. तर आपली अशी झाडं वगैरे बघू शकता हिरवे हिरवे झालेले सगळीकडून. मित्रांनो जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हा आजूबाजूचा परिसर हा खूपच छान होतो. आणि इकडली शांतता मित्रांनो बघू शकता, पक्ष्यांचा आवाज वगैरे तुम्हाला ऐकू येत असेल. इथंच राहतो मी, मी तुम्हाला सांगतो मी कुठं राहतो. तर मी सह्याद्रीमध्ये राहतो, पण माझ्या आजूबाजूचे किल्ले आहेत ना, जे की निमगीर किल्ला आणि हनुमंतगड ह्या साईडला दौंड्या डोंगर आणि इकडं आहे नाणेघाट, असे भरपूर असे किल्ले आहेत आमच्याकडे पाहण्यासारखे. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता मी कोणत्या तालुक्यामध्ये राहतोय. तर मित्रांनो चला इकडं झाडांना फुलं वगैरे आलेली आहेत भरपूर अशी. आणि इकडला परिसर बघू शकता. प्रामुख्याने म्हणजे मित्रांनो आमची अशी डोंगर उताराची शेती आहे, त्यामुळं तुम्हाला सगळं वावर अशी खालीवरती पाहायला दिसतात. जेव्हा मित्रांनो पाऊस होतो ना तेव्हा हे पूर्ण पाणीच पाणी इकडे दिसते. तर आता अशी पावसाला सुरुवात झालेली. तर चला मित्रांनो आता जाऊ आपण शेताकडं. हे असे बांधावरून खाली उतरायचे आपल्याला, पण असं उतरत असताना मित्रांनो खाली बघायचं, जेणेकरून आता ऊन पडतोय त्यामुळं सर्प वगैरे सरपटणारे प्राणी असतात नाही का, ते बाहेर निघतात. त्यामुळं खाली बघूनच आपल्याला शेताकडे जायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही मित्रांनो पहिल्यांदा पाऊस पडतो ना तेव्हा बघू शकता अशा प्रकारे दगडी खाली पडतात नाही का इथले, इथं पावसामुळे पडलेलं. आणि हा आपलं असं वावराचं दिसतंय वावर, हे बघ अशा पद्धतीचं वावर आहेत आमची. आणि अशी शेती आहे आमची, डोंगर आहेत आणि अशी उतारावरची शेती आहे मित्रांनो. आणि आपण आज शेताकडेच आलेलो आहे, जेणेकरून आपल्याला बघायचे की शेताचं काय चाललंय आता, शेतामध्ये काय आहे नाही का, कशा पद्धतीचे रोपं वगैरे उतरलेले आहेत. तर पाहू शकता आपलं रोप आहे ना थोडं थोडं उतरायला सुरुवात झालेली.
आणि हे बघू शकता मित्रांनो, अशी याला ओळी बोलतात आमच्याकडे, अशी ओढल्या जाते तिरकी. इकडून जे पाऊस येणार आहे तो पाऊस ह्या रोपामध्ये जायला नको किंवा पाणी येणार आहे त्यासोबत येणारा पालापाचोळा तो जायला नको म्हणून असं पूर्णपणे रोपाला मारलेलं असते मित्रांनो. तर हे आपलं इंद्रायणीचं रोप आहे, आज पेरलेलं आहे शेतामध्ये. आताशी थोडं थोडं उगवायला सुरुवात झाली, पण त्यासोबत आपल्याला काही गवत पण दिसते, बघू शकता थोडं थोडं उगावला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. असं थोडं थोडं रोप आलेले. तर फायनली मित्रांनो असं बारीक बारीक थोडं थोडं रोप आलेले आहे आताशी. आता थोडी लेट पेरणी केल्यामुळं आपलं रोप थोडं अजून बारीकच आहे, पण येणाऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणच किती. आता दररोज ब्लॉग करायचं ठरवलं आहे तर तुम्हाला मी तशी सांगत जाईल माहिती. आणि हे बघू शकता उखळणी पण झालेली, कारण ही उखळणी का करायची असते मित्रांनो, जेणेकरून गवत वगैरे आहे ना हे मरून जाते शेतातलं, म्हणजे आवणी करायला जास्त गवत नसते शेतामध्ये. आणि तर मित्रांनो हा आहे वावराचा बांध, बघू शकता असा वावराचा बांध आहे. आणि आपण आलेलो आता शेताकडे बऱ्यापैकी. तर मित्रांनो इथं समोर बघू शकता अशा पद्धतीची आमची शेती आहे नाही का. इथे एक वावर आहे, इथे एक, त्याच्या खाली एक, त्याच्या खाली एक, त्यामुळं मी याला म्हणतो उताराची शेती. तर चला तुम्हाला दाखवतो. हे आहे आपल्या वावराची सांड, जेणेकरून पाणी भरलं का इथून खालच्या वावरामध्ये, त्या वावराची सांड इथून खालच्या वावरामध्ये अशी सांडी वगैरे बनवलेले असतात. मित्रांनो इकडं लोक शेताकडे पण आहेत. इथं बसलेलं आहे कोणतरी नाही का गुरांकडे. असे लोक कामं नसतात तेव्हा शेतामध्ये वगैरे गुरे वगैरे चारण्यासाठी येत असतात. तर आज आपण आलतो खास शेताकडेच फिरायला. बरं कसं काय चाललंय, खूप दिवसानंतर आता आलोय ना गावाला, त्यामुळं म्हणलं शेताकडे जरा थोडा फेरफटका मारून यावा. तर आज बऱ्यापैकी आपली उखळणी झालेली आहे आणि गवत पण सगळीकडे हिरवच हिरवं झालेलं आहे. लोकांची कामं वगैरे थोडी थोडी उरकत आलेली आहेत आता. आणि आज आपण तर रात्री पाऊस थोडा होता, त्यामुळं रात्री विजा पण खूप पडत होत्या, म्हणजे वीज पण पडत होती. म्हणजे रात्री वीज असल्यामुळे थोडा थोडा पाऊस झाला होता, त्याच्यामुळे सगळीकडे आता ओलं ओले जास्त. आणि ह्या साईडला बघू शकता अजून एक इंद्रायणीचं रोप इथं मागं होतं, माझ्या मागं पाहिलं तर इंद्रायणीचं रोप होतं. आणि आता आपण अजून एक रोप पेरलेले, ते इकडे खालच्या साईडला तिकडे जाणार आहेत आपण.
ही आपली बोर आहे मित्रांनो, इथून पाणी वगैरे नेतो आपण नाही का. तर समोर बघू शकता इकडं उतरायला बांध असतात. माती खूप ढिसूळ झालेली आहे मित्रांनो, पाऊस पडलाय ना आता, चांगली माती अशी पूर्ण पॅक नाही बसलेली, त्यामुळं पाय पण सरकू शकतो चालताना, काळजी घ्यायची असते. आता बघू इकडं आलोय, गवत पण थोडं थोडं चारू उगवले आता भरू. तर काही दिवसांनी आपल्याला हेच गवत कापायला पण येणार आहे. तर इकडे एक रोप पेरलेले, हे आम्ही YSR म्हणून एक भात येते YS. तर मित्रांनो माझे vlog कसे वाटतात ना मला कमेंट करून नक्की सांगा. आत्ताच आपण vlog तुम्हाला सांगितले, मी आत्ताच चालू केलेले आहेत. आणि बघू शकता झाडा ऊन पण खूप होतंय, ऊन थोडं आहे मित्रांनो, पण लय लागतं डोक्याला, त्यामुळं जरा सावलीमध्ये आलो होतो. आता जरा बसलेलो इथं झाडापाशी, आपलं आंब्याचं झाड आहे अशा पद्धतीचं. आणि इकडं रोप वगैरे अजून तर काही उतरलेलं नाही, बघू शकता अजून रोप एकदम छोटंसं आहे, एवढं एवढंच उतरलेले, बाकी उतरलेले नाही. असे दाणे असतात भाताचे, हे बघू शकता भात पेरलेले, अजून याला उगवायला टाइम लागेल. तोपर्यंत आपण बघू, तसं येतच राहू शेताकडे जाता येता आणि आजूबाजूचा परिसर बघतच राहू. मी तुम्हाला माझा आमच्या इकडला परिसर दाखवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करीन. तर व्हिडिओ मला सांगा बरं कशी वाटतं. बघू शकता इकडं पक्षी पण इथं बसलेले तारेवरती. खूप कोणता पक्षी मला सांगा. खूप शांतता आहे इकडं. आणि इथं खाली बऱ्यापैकी पाणी साचले ह्या वावरामध्ये, बघू शकता इथं बऱ्यापैकी पाणी साचले. आणि हे आहे टणटणीचं, याला काय म्हणतात मित्रांनो मला सांगा नक्की तुम्ही. आमच्या इकडे याला टणटणी बोलतात. अशी फुलं असतात. मधमाशी दिसलेली आहे आपल्याला.
मित्रांनो, खालच्या वावरामध्ये पाणी साचले ना, आता इथं शेजारी बघू शकता हे रोप जरा जळलं होतं, त्यामुळं बऱ्यापैकी उतरून आलेले आपल्याला दिसतं इथून बघा, बऱ्यापैकी असं रोप उतरून आले. आणि किडला परिसर हे पण रोप, इथं पण रोप टाकलेली, अशी भरपूर अशी रोप टाकलेली आहेत गावाकडे. आणि आता येणाऱ्या ब्लॉगमध्ये तर आपल्याला कळतील झाडं वगैरे. आणि आपलं इथं छोटंसं एक आंब्याचं झाड आहे, जे की पूर्ण साईडनं टणटण्या आणि त्यांच्यामध्ये हे झाड आहे, बघू शकता आंब्याचं झाड आहे एक छोटंसं. आणि अशा पद्धतीचा आज आपला ब्लॉग आहे ना, इकडला परिसर दाखवणार आहे. पण ही शांतता मित्रांनो तुम्ही ऐकू शकता, पक्ष्यांचा आवाज वगैरे. अशी गावाकडे खूप शांतता आहे मित्रांनो शहरापेक्षा, त्यामुळं मला गावाकडेच जास्त यायला आवडतं. आता आपण गावाकडे आलेलो आहे तर काहीतरी म्हणलं आमच्या आजूबाजूचा परिसर दाखवावा, तोच मित्रांनो ब्लॉगच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते ना मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असे दररोज आपण ब्लॉग चालू करू. आता नुकताच पावसाला सुरुवात झाली, सगळीकडं हिरवळ वगैरे झालेली, गवत पण हिरवं झालेली. अजून गवत जास्त काही उगवलं नाही, थोडं थोडं गवत उगवलेलं आहे. आणि अशा या सह्याद्रीच्या सुंदर अशा ठिकाणी मित्रांनो मी राहतोय, त्यामुळे येणारे ब्लॉग असे आपले येतच राहतील. आता आपण घरी जाऊ, जरा बघू. सकाळ सकाळ आलतो, नंतर एकदा जमलं तरी पाऊस वगैरे आला नंतर तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. बाकी जाण्यासाठी अशी वाट असते फारीशी छोटीशी, ह्याच वाटेनं गावाकडे फिरायचं असते. रस्ताच आमच्या इकडला परिसर पूर्ण आणि बाग बघू शकता नाही का, छान असं आलो आता शेताकडून वरती घरापाशी आलेलो आहे. इथं जवळ आपलं घर, अशा पद्धतीचं घर आहे मित्रांनो. आलेलो आहे आता घरी, बघू बरं काय चाललंय यांचं. पोरे हा कडी काय खुलत नाही का? याचं नाव काय? रोलेक्स. कसं आहे रोलेक्स मित्रांनो आमचा. कधी म्हणतो शाळा चालू होणार आहे?
सोमवारी.
अभ्यास वगैरे झाला का तो? नाही झाला तो तो पण सोमवारपासून चालू झाले का?
झाला.
बंदच नाही होणार का लवकर मग?
डायरेक्ट दिवाळी.
कधी जुलैपासून चालू होणार आहे?
नाही, आता जून मध्ये.
जून मध्ये? किती जूनला?
16 जून.
16 जून. हा काय.
नमस्कार मित्रांनो, आता वाजलेले आहेत 5 आणि आता मी परत शेताकडे आलो होतो. तुम्हाला सांगितलेलं मी शेताकडे येणार आहे आणि आता एवढ्यातच पाऊस पडून गेला आहे. तर समोर बघू शकता एवढं वावरामध्ये पाणी साचलेले आहे आणि आता भरपूर असा पाऊस आला होता, त्यामुळं पाणी इकडे साचलेलं आहे. बघू शकता एकच पावसासाठी आली, म्हणजे एकदाच पाऊस आला तर किती पाणी साचलेलं आहे आणि अजून असं भरपूर पाणी वाहणार आहे. तर आपल्याला आज हेच मी तुम्हाला दाखवतोय की किती पाणी वाढते नाही का. समोर बघू शकता असं वावरांमधून पाणी वाढले साचलेले. आणि इकडे तुम्हाला दाखवतो मी, ह्या साईडला बघू शकता त्या वावराची थोडी थोडी सांद पण वाहते नाही का. तर अशा पद्धतीने मित्रांनो वावरामध्ये पूर्ण पाणी आलेले आहे आता. आणि हा एक बांध आहे बघू शकता. इथून आपल्याली समोरचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवतो कसं इथे. असं होतं मित्रांनो, एकदा पाऊस पडून गेला की लगेच वातावरण तयार होतं पावसाचं. आणि हे बघू शकता इथं थोडं थोडं पाणी वाहतंय आपल्याला दिसेल इथं थोडं थोडं पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आजूबाजूचा परिसर मित्रांनो बघू शकता, सकाळी वावरामध्ये पाणी नव्हतं, आता भरपूर असं पाणी वाढलेलं आहे. आणि इकडे बघू शकता डोंगरावरती ढग वर जाताना दिसतात. हे बघू शकता मित्रांनो इथं डोंगरावरती ढग पण जमलेले आहेत किल्ल्यापाशी. तर असं मित्रांनो व्ह्यू आहे, बघू शकता छान असा व्ह्यू झालेला आहे. आणि आता आपलं वावरामध्ये पण भरपूर असं पाणी साचलेलं आहे, समोर बघू शकता. हेच पाणी उद्या काढले नाही तर पूर्ण करू शकतो मित्रांनो. एवढं बघू शकता इथं असं पाणी पूर्ण साचलेलं आहे वावरामध्ये, इथं बघू शकता. तर हे पाणी उद्या आपल्याला काढावं लागणार आहे, नाहीतर रोप पण मरू शकतं. त्यामुळं मित्र आजचा दिवस बघायचे आज पाणी किती पडतो. आणि समोर हे आपण इथंच राहतो या सह्याद्रीच्या डोंगरामध्ये, आणि तुम्हाला माझे ब्लॉग येतच राहतील. तर मित्रांनो आजचा ब्लॉग इथं स्टॉप करतो. तर मला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि येणारे ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.